Focus YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. कोणता दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे? तर 21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. 21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. भारतातील सर्वात लांब धरण कोणते? हिराकुंड धरण. हिराकुंड धरण हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. बोर अभयारण्य वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत? 51 अ. 51 अ या कलमामध्ये. कोणती घटना दुरुस्ती मुख्यतः पंचायत राज संस्थांशी निगडित आहे? 71वी घटना दुरुस्ती. सेंटीग्रेड व फॅरनहाइट कोणत्या तापमानासाठी सारखीच असते? -40, -40 तापमान. कोणत्या आंतरिक इंद्रियावर हेपॅटायटिस बी प्रादुर्भाव होतो? यकृत. इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? महात्मा गांधी यांनी सुरू केले. राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. टिटिकाका हे जगातील सर्वोच्च सरोवर हे कोणत्या दोन देशामध्ये आहे? पेरू आणि बोलिव्हिया. कोणती संघटना स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती? भारत स्त्री महामंडळ. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोठे आहे? पुणे येथे आहे. ऑक्सिजनचा अणुक्रमांक किती आहे? 8. सध्याचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? Donald Trump. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? नाशिक येथे भरतो. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कशाला ओळखतात? मेद.
महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोण? महात्मा फुले. महात्मा फुले हे महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखतात. अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती आहे? काबूल. खालीलपैकी कशास वैश्विक द्रावक म्हणून ओळखतात? तर पाणी. रक्तक्षय म्हणजे काय? हिमोग्लोबिन कमी होणे. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? तर 720. सतीश धवन स्पेस सेंटर कुठे आहे? श्रीहरिकोटा येथे आहे. कोणता रक्तगट तुरळक आहे? AB. क्षेत्रफळाच्या बाबतीत जगात भारताचे स्थान कितवे आहे? सातवे आहे. लोकसंख्येच्या बाबतीत भारताचे जगात स्थान कितवे आहे? दुसरे आहे. भारताच्या उत्तरेला कोणते देश आहेत? चीन, नेपाळ आणि भूतान हे देश आहेत. भारताच्या पूर्वेस कोणता देश आहे? बांगलादेश आहे. भारताच्या पश्चिमेस कोणता देश आहे? पाकिस्तान. भारताच्या नैऋत्येस कोणता देश आहे? कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र. कुंतल देश व शूरांचा जिल्हा कोणता आहे? सातारा जिल्हा. ज्वारीचे कोठार कोणत्या शहराला म्हणतात? परभणी. भारताची राजधानी कोणती आहे? मुंबई. देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा कोणता? रत्नागिरी. ज्वारीचे कोठार कोणते शहर आहे? सोलापूर. तलावांचा जिल्हा कोणता आहे? भंडारा. केळीच्या बागा कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आहेत? जळगाव. संत्र्याचा जिल्हा कोणता आहे? नागपूर. कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता आहे? कोल्हापूर. ज्वारीचे कोठार कोणते आहे? परभणी. समाजसेवकांचा जिल्हा कोणता आहे? रत्नागिरी. गुळांचा जिल्हा कोणता आहे? कोल्हापूर. भारताच्या पूर्वेस कोणता देश आहे? बांगलादेश. एक समाजसेवक व संशोधक म्हणून मान्यता पावलेल्या डॅश डॅश यांनी आपल्या मूळ वैद्यकीय व्यवसायाचाही उपयोग समाजसेवेसाठी केला व धर्मदाय दवाखाना चालविला. कोण आहेत ते? डॉक्टर भाऊ दाजी लाड.
इसवी सन 1832 मध्ये दर्पण हे मराठीतील पहिले साप्ताहिक व इसवी सन 1840 मध्ये दिग्दर्शन हे पहिले मराठी मासिक कोणी सुरू केले? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. हिंदू धर्मातील अनिष्ट प्रथांना विरोध करणाऱ्या व विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण आदी बाबींचा पुरस्कार करणाऱ्या यांनी डॅश डॅश यांनी पुनरुज्जीवनवादी सुधारणावादाचा किंवा परंपरानिष्ठ परिवर्तनवादाचा पाया घातला असे यथार्थतेने म्हटले आहे, म्हटले जाते. तर ते बाळशास्त्री जांभेकर. विधवा विवाहाला धर्मशास्त्रात आधार शोधण्यासाठी गंगाधर शास्त्री फडके यांच्याकडून ग्रंथ लिहून घेतला. कोणी? बाळशास्त्री जांभेकर यांनी. इसवी सन 1859 मध्ये भारतातील व्यापार व उद्योगधंदे यावर कर बसवणारे एक विधेयक ब्रिटिश शासनाने मांडले होते. हे विधेयक कोणत्या नावाने ओळखले जाते? तर लायसेन्स बिल. इसवी सन 1848 मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ज्ञानप्रसारक सभेच्या मराठी विभागाचे पहिले अध्यक्ष Dadoba Pandurang. Bombay Association, Grant Medical Society, Student Literary and Scientific Society या स्थापनेत विशेषत्वाने सहभाग कोणाचा होता? भाऊदाजी लाड व नाना शंकर शेठ. ब्रिटिश शासनाने स्थापन केलेल्या बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सभासद व मुंबई विद्यापीठाचे फेलो भाऊदाजी लाड, सनी अमृतकर. विरुद्धार्थी शब्द: पोक्त अल्लड, लायक नालायक, सजातीय विजातीय, सजीव निर्जीव, सगुण निर्गुण, साक्षर निरक्षर, प्रकट अप्रकट.